हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी श्रिया, Shriya's vlog या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्व? आम्ही सुद्धा सर्वजण बरे आहोत. तर आज विकेंड आहे आणि आता सकाळी सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत. तर संदेश सुद्धा आज कामाला जाणार आहेत, उद्या त्यांची वीक ऑफ आहे. तर आज मी भोपळ्याची भाजी सुद्धा करणार आहे, पण मालवणी पद्धतीमध्ये केली जाते त्याचप्रमाणे मी आज ती करून दाखवणार आहे. त्यानंतर मग सायशाला चिकन फ्राय खायचं होतं. आम्ही त्या दिवशी खाल्लेलं रात्री, पण तिला बाहेरचं असल्यामुळे मग तिला दिलं नाही. पण मी तिला नॉर्मली लाल तिखट वगैरे लावून असं तेलामध्ये तळून ते चिकन फ्राय करून देणार आहे. त्यानंतर मग जे आपलं ग्रीन ग्रीन चिकन करतात, म्हणजे जे स्पेशली लहान मुलांसाठी असतं, त्यामध्ये जे सूप वगैरे सूप येतं, लहान मुलं असंच ते भातासोबत खाऊ शकतात. मला सुद्धा आवडतं चपातीसोबत किंवा स्पेशली भाकरीसोबत खायला खूप छान लागतं, गोड असं लागतं ते चिकन. तर मग मी ते सुद्धा करणार आहे आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला आता आपण तयारीला लागूया. तुम्ही ही भाजी अशा पद्धतीने बनवून पाहिली आहे का? ही भोपळ्याची भाजी आहे, आपण ज्याला पंपकिन बोलतो. आमच्या मालवणामध्ये खास करून सत्यनारायणच्या पूजेला ही भाजी केली जाते. तर ही भाजी जे भट वाढतात, आमच्याकडे बोलतात भट वाढतात असं, तर ते भटजी जे असतात तेच संपूर्ण जेवण करतात. तर ही भाजी मी माझ्या मम्मीकडून शिकलेली आहे. मला भोपळ्याची भाजी करता येत नव्हती. तर आपण जे फोडणीला घालताना हे सर्व एकत्र घालणार आहे, याचा सुगंधच असा एवढा अप्रतिम येतो की तुम्ही एकदा ही भाजी बनवल्याच्या नंतर प्रत्येक वेळी अशाच पद्धतीने ही भाजी बनवून खाल. तर आता आपण इथे भोपळा घेतलेला आहे, जास्त भाजी नव्हती त्यासाठी आपण जास्त तिखट घेतलेलं नाहीये. इथे आलं लसूण आणि मिरची, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चार ते पाच पाकळ्या लसूणच्या, आणि एवढं असं थोडंसं आलं घेऊन नंतर मग ते त्याचा फक्त ठेचा केलेला आहे, पूर्ण बारीक केलेला नाहीये. आणि थोडंसं इथे खोबरं घेतलेलं आहे वरती टाकण्यासाठी, आणि इथे जिरं मोहरी घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण इथे कढीपत्ता आणि कोथिंबीर ऍड करणार आहोत. आता पाऊस पडतोय बाहेर, त्यामुळे एवढं दिसून येत नसेल, काळो काळो कसं दिसत असेल, पण इथे क्रीमची बिस्किट खात बसली आहे. पिंची, चिमणीला पिंची बोलतो तो. आज पाऊस सुद्धा सकाळीपासून नव्हता, पण आता जो सुरुवात केलेली आहे पावसाने, ती एवढ्या मोठ्याने पडतोय पाऊस.
त्यानंतर आता आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ती आता आपण इथे कट करून घेणार आहोत. कोथिंबीर आपल्याला सर्वात शेवटी टाकायची आहे. त्याचा सुगंध खूप खरंच खूप छान येतो, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. तर आता आपल्या इथे आपण कढीपत्ता सुद्धा घेतलेला आहे आणि बाकी आता सर्व तयारी झालेली आहे. आता आपण इथे फोडणीला घालून घेऊया. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने ती पूर्ण संपूर्ण भाजी कढीपत्ता वगैरे सर्व मिक्स करून सर्व एक एकत्र वाफेवरती ठेवते. जास्त वेळ लागत नाही, पाच ते दहा मिनिटात क्विकली अशी होणारी ही भाजी आहे. तुम्ही तुम्हाला पाणी सुद्धा टाकायची गरज नाहीये. मीडियम गॅस मध्ये ठेवून तुम्ही ही भाजी व्यवस्थित अशी वाफेवर ठेवू शकता. दहा मिनिटं ठेवली तरी ती मस्तपैकी शिजून येते भाजी. त्यानंतर आपण इथे एक छोटीशी कढई घेतलेली आहे. आता आपण इथे फोडणी देणार आहोत. ह्यामध्ये मी आता तेल टाकते, जास्त तेल सुद्धा लागत नाही. तर आता आपण इथे जिरा आणि मोहरी टाकून कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर आले लसूणची पेस्ट वगैरे आपण जी करून ठेवलेली ती आता टाकायची. हा चिरलेला भोपळा आपण टाकू. त्यानंतर आपल्याला इथे चिमूटभर थोडीशी हळद लागणार
कोण गेला आपल्याकडे?
आणि चवीनुसार मीठ. जो त्याला बाहेर काढ. आपण कोथिंबीर सुद्धा ह्यामध्ये एकत्रच करून घेणार आहोत. आणि आता थोडस चवीनुसार मीठ.
I need your child.
इथे आपल्याला पाच ते दहा मिनिटं थोडासा मीडियम करून गॅस वाफेवरती ठेवायचं. तो एक वाफ यायला द्यायची. तर आता आपली भाजी तयार आहे. त्यानंतर मग तुम्ही स्लो किंवा मीडियम गॅसवरती ती भाजी वाफेवरती ठेवू शकता आणि ती भाजी शिजल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही टाकू शकता, नाही तरी टाकले तरी खूप छान लागते.
तर तुम्ही इथे पाहू शकता आपली पाचच मिनिटांमध्ये आपली भाजी करून तयार झालेली आहे. मस्तपैकी अशी पूर्णपणे शिजलेली आहे भाजी. हे अर्धा किलो चिकन त्यांनी आणलेलं आहे आणि सायशाला थोडंसं फ्राय पाहिजे होतं, फ्राय चिकन पाहिजे होतं, त्यासाठी हे थोडंसं चिकन मी बाजूला काढून ठेवलेलं होतं. आणि हे जे बाकीचं आहे हे मी सर्व ग्रीन चिकन करणार आहे. तर तीच आत्ता रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि फ्राय चिकन म्हणजे त्यामध्ये फक्त हळद, आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर मग लाल तिखट मसाला थोडासा, मीठ एवढं टाकून मग फक्त तेलामध्ये तिला फ्राय करून मी देणार आहे. बाकी कलर वगैरे यूज करणार नाही अजिबात. हे सर्व त्यांना कलर असेल, अजिनोमोटो असेल त्यांना सूट होत नाही, त्यामुळे शक्यतो त्यांनी ह्या सर्व गोष्टी अवॉइड कराव्यात. तर मी तिला असं फक्त हे फ्राय करून देणार आहे. त्यानंतर मग हे जे आहे मी ते आता ग्रीन चिकन त्याची सर्व ही तयारी झा- करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे कोथिंबीर घेतलेली आहे चिरून. त्यानंतर हे आलं लसूण मी थोडंसं म्हणजे चेचून असं घेतलेलं आहे. मिरच्या आहेत, पाच ते सहा मिरच्या आहेत. आता ह्याला आपण ज्यावेळी डायरेक्टली मिक्सरमध्ये लावतो त्यावेळी त्यातलं आलं किंवा लसूण ते तसंच राहून जातं, त्यासाठी सुरुवातीला असं हे करून घ्यावं लागतं. त्यानंतर अर्धा किलो चिकन आहे, दोघांमध्ये थोडं थोडंसं आंबट टाकावं लागेल, त्यासाठी मग मी इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे. त्यानंतर कांदा आणि खोबरं आहे जे मी आता इथे भाजून घेणार आहे, कारण की ह्या चिकन ग्रीन कलरच्या चिकनमध्ये जास्त असं नाही पण थोडंसं ग्रेव्हीसाठी ते ऑइली असतं ते चिकन आणि थोड्याशा ग्रेव्हीसाठी म्हणून मग ते वाटण टाकावं लागतं त्यामध्ये. आणि हा कांदा आणि बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो थोडासा घेतलेला आहे अर्धा, तर हे मी फोडणीला देणार आहे आता. तर ह्याची सर्व तयारी आता झालेली आहे. आता आपण हे चिकन जे आहे बाजूला करून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तर आपण हे दोन्ही सुद्धा चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर ह्यासाठी आपण सर्वात आधी दोघांमध्ये हळद घालून घेणार आहोत. हे ग्रीन कलरचं चिकन करणार त्यासाठी इथे थोडीशी जास्त पाहिजे हळद ह्याच्यामध्ये, कारण की लाल तिखट मसाला येणार नाही. आणि हे डायरेक्टली आपण डीप फ्राय करणार असू त्यामुळे मग थोडासा जास्त तिखट पाहिजे. त्यानंतर मग आपण दोघांमध्ये असा व्यवस्थित असं लिंबू पिळून घेऊया. हे ग्रीन कलरचं चिकन सुद्धा खूप छान लागतं, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर सर्वात आधी आपण इथे चवीनुसार व्यवस्थित असं मीठ घालून घेऊया. तर आता आपली इथे आलं लसूणची पेस्ट तयार आहे. आता आपण इथे दोघांमध्ये थोडं थोडंसं घालून घेऊया. ह्या चिकनमध्ये थोडी जास्त घालायची आणि ह्याच्यामध्ये ऑलरेडी तिखट असल्यामुळे थोडी कमी करायची.
तर ऑलरेडी आपल्या इथे तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण हे एक एक चिकनचं पीस आपण त्यामध्ये सोडून घेऊया. तेल व्यवस्थित कडकडीत असं गरम झालं पाहिजे, जेणेकरून चिकन त्यामध्ये लगेच शिजून निघेल. आता ह्याला आपण थोडंसं शिजल्यानंतर थोडं थोडं एक एक मिनिटाने आपण परतून घेणार आहोत. आता ह्याला चिकन फ्राय तुझ्यासाठी स्पेशली जसं हळूहळू आपण आता परतून घेऊयात. पाहू शकता असं मसाला मस्तपैकी व्यवस्थित लागलेला आहे त्याला चिकन. तर हे आता आपलं चिकन व्यवस्थित असं डीप फ्राय झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात डिशमध्ये. आणि राहिलेलं आता चिकन ते फ्राय करायला टाकू. अशा प्रकारे आपलं हे डीप फ्राय चिकन तयार झालेलं आहे. ह्याची तुम्हाला मी चव सुद्धा घेऊन दाखवते की हे कस कसं लागतं. आंबट आणि तिखट आहे, खूप छान, खूपच छानपैकी असं झालेलं आहे. ह्यात हे साईशा खाणार आहे, साईशाला द्यायचंय ते. कसं आहे?
छान आहे.
तर आता तिच्यासाठी ते स्पेशली मला करावं लागलं. आता ते राहिलेलं आता मी ग्रीन चिकन करणार आहे. त्यासाठी मी आज सर्वात आधी इथे कांदा टाकून घेणार आहे. कांदा आणि कांदा किंवा टोमॅटो टाकल्यानंतर सुद्धा हा कढीपत्ता टाकू शकता. त्यानंतर आता आपण इथे टोमॅटो टाकून नीट परतून घेऊया आणि थोडासा गॅस असा फास्ट ठेवूया. टोमॅटोला तेल सुटेपर्यंत थोडंसं वाफेवरती ठेवायचं. इथे आपला कांदा टोमॅटो वगैरे व्यवस्थित फ्राय झालेला आहे.
तर कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी असा फ्राय झालाय. आता ह्यामध्ये आपण चिकन टाकणार आहोत. आणि मी गॅस पूर्णपणे स्लो केलेला आहे. तर स्लो गॅसवरती आपल्याला हे वाफेवरती ठेवायचं. तुम्ही स्टीलची कढई किंवा अल्युमिनियमचा टोप घेतला असेल तर ज्यावेळी तुम्ही चिकन टाकता टोपामध्ये किंवा कढईमध्ये तर त्यावरती तुम्ही हे हे जे राहिलेलं पाणी असतं तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून तुम्ही असं वरती ठेवू शकता. हे जे ता-, ताटामध्ये असलेलं पाणी ऑटोमॅटिकली सुकत जातं आणि ते पूर्णपणे खाली पाझरतं पाणी. आणि हे नॉनस्टिकची कढई असल्यामुळे ह्याच्या ह्याला ताट वगैरे असं ठेवायची गरज नाहीये. ह्याच्यावरती तुम्ही साधं सिंपल असं वाफेवरती ठेवलं तरी ऑटोमॅटिकली ह्याला पाणी सुटतं. आणि मस्त पैकी ह्याला आता पाणी सुटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचंय. तर आता आपल्या इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहे, चिकन ऑलरेडी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये पूर्णपणे नाही पण थोडंसंच वाटण घालून घेणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर मग इथे थोडंसं पाणी घालून ते अजून थोडं जास्त शिजवून घ्यायचंय, म्हणजे लहान मुलांना सुद्धा खाताना प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित असं लगेच तुटतंय, त्याचा अर्थ हा मस्तपैकी शिजलेला आहे चिकन. तर ह्या ह्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊयात. जास्त आपल्याला टाकायचं नाहीये कारण की आपल्याला पूर्णपणे चिकनची चव पाहिजे, वाटणची नाही. त्यामुळे आपण ह्या एवढ्याशाच प्रमाणात आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी घालून घेऊ. तर आता आपलं इथे हे चिकन तयार झालेलं आहे, व्यवस्थित मस्त झालेलं आहे हे चिकन, तुम्ही पाहू शकता. पाणी पूर्णपणे सुटलेलं आहे त्यामधलं. आणि ही आता जी आहे ही ग्रेव्ही आहे, तेल सुद्धा आहे. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की हे चिकन थोडंसं ऑइली असतं, त्यामुळे थोडं तुम्हाला इथे तेल दिसत असेल. आणि बाकीची आहे ती ग्रेव्ही आहे.
आपण आता कोथिंबीर घालून घेणार आहे.
तर आता मी तुम्हाला ह्याची चव दाखवते कशी झालेली आहे ती. हे बघा, हे चिकन व्यवस्थित असं पूर्ण शिजलेलं आहे. एक नंबर आहे, मस्त झालंय, मस्त झालंय, खूपच छान झालेलं आहे. तिखट आहे, आपण त्यामध्ये लाल तिखट न टाकून सुद्धा व्यवस्थित तिखट असं झालेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने व्यवस्थित करून बघा. आता आम्ही जेवायला घेणार आहोत. एका साईडला मी भात ठेवलेला आहे, तो शिजल्यानंतर मग श्रेयांश आणि साईशाला सर्वात आधी भरवणार आहे, त्यानंतर मग मी जेवून घेणार आहे. आता कसं आहे? तिखट आहे थोडं पण नाहीये, ऍक्च्युली थोडंसं तिखट आहे, पण ते तिला तर छान लागलंय बार, ती नाही सांगते. तर आता माझं जेवण बनवून झालं, त्यानंतर मग आम्ही जेवून घेतलं. सगळ्यात आधी श्रेयांश आणि साईशाला जेवायला दिलं, त्यानंतर मग मी जेवली आणि आता तो तिथे झोपलेला आहे, झोपी सुद्धा गेले आणि आता त्याला उठवून मग नंतर साईशाला आता झोपवणार आहे, आम्ही पण झोपू. तर बाहेर सुद्धा मस्त वेदर झालेला आहे पावसाचं, दाखवते तुम्हाला. मस्त असं पाऊस, आभाळ सगळं भरलेलं आहे आणि खाली सर्व मुलं अशी क्रिकेट खेळतायत, छान वाटतंय. इथे तुम्हाला दिसत असेल, आपण हे नवीन घेतलेलं झाड आहे मोगऱ्याचं, त्याला जवळजवळ आता दहा दिवस होत आले आहेत आणि आता खूप सारे अशा लहान लहान अशा फ्रुट्स वगैरे नवीन आलेले आहेत. त्यानंतर त्याला छोटे छोट्या अशा कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. सर्व ठिकाणी अशा लहान लहान कळ्या आल्या आहेत. आणि इथे दोन, ज्या प्रकारे आपण बोललो होतो की हा स्टार जास्मिन आहे, तर हा सेम टू सेम स्टार जास्मिनच आलेला आहे. स्टार्टिंगचं जे फूल आलेलं ते एकदम सिंगल आणि एकदम लहान होतं, पण आता जे आले आहे त्याला जवळजवळ तीन लेअर आहे, तीन ते चार लेअर आहे त्याला, ह्या फुलांना. आणि तुम्ही इथेही पाहू शकता, ह्याला सुद्धा पूर्णपणे सर्व ठिकाणी अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि या झाडाला दुसरं काही नाही, सेम तेच जे गुलाबाच्या झाडाला आपण कांद्याचं पाणी दोन दिवस आड करून जे घालतो तेच पाणी मी ह्या झाडाला घालते, पण अक्षरशः खरंच खूप कळ्या आलेल्या आहेत ह्या झाडाला. तर फायनली श्रेयांश आणि साईशा आता झोपी गेलेले आहेत. तर असा होता आमचा आजचा संपूर्ण दिवस. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि खूप खरंच खूप छान वाटतं तुम्ही कमेंट्स करता मला ते. तर आजच्या या व्हिडिओला मी इथेच एंड करतेय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या या नवीन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण लवकर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.